Amravati शहरातील MIDCमधील Jadhav Gears Ginning and Pressing Automation कंपनीने कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक कंपनी बंद केली. त्यामुळे या कारखान्यात काम करणारे operator, turner, fitter, welder, machinist, helper तसेच कार्यालयीन कारकून असे 60 कामगार एकाच वेळी बेरोजगार झालेत. हा या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांवर थेट अन्याय आहे. त्यामुळे प्रशासनाने आपल्या अधिकारांचा वापर करून कंपनी मालकांच्या इतर कंपनीत या कामगारांचे समायोजन करण्यात यावे या मागणीसाठी या 60 कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. आता जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले.
मी छत्रपती रामचंद्र ढेंबरे, मी Jadhav Gear Ginning and Pressing and Automation Manufacturing Company यामध्ये 30 वर्षापासून काम करीत आहे. जाधव गिअर ही कंपनी 1985मध्ये स्थापन झाली आणि त्यामध्ये बरेचसे युनिट्स तयार झाले आणि जाधव गिअर या कंपनीतील सर्व मशिनरी आणि कामगार इतर युनिट्समध्ये घेऊन ही कंपनी डबघाईसमध्ये आणली आणि कामगारांना बेघर करण्याच्या एक मालकांनी षडयंत्र रचलं आणि 22 डिसेंबरला ही कंपनी बंद केली आणि कोणत्याच प्रकारची सूचना न देता ही कंपनी बंद केली आणि त्या आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही कामगार आयुक्त तसेच जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन दिलं. कामगार आयुक्तालयामध्ये आमची बैठक मालकासोबत बैठक झाली, त्यामध्ये कोणताही तोडगा निघाला नाही आणि कामगार आयुक्तालयामध्ये आम्हाला कोणताही न्याय मिळाला नाही. त्यामुळे आम्ही आमचे कुटुंब सर्व रस्त्यावर आलेलं आहे, आमचं कुटुंब सर्व विस्कळीत झालं आहे. त्यासाठी आम्ही धरणे आंदोलन हा मार्ग अवलंबला आहे आणि आमची प्रमुख मागणी आहे, ज्या काही जाधव गिअरपासून ज्या युनिट्स तयार झालेले आहे त्या युनिट्समध्ये आमचे नैसर्गिकरित्या विलीनीकरण करून घ्यावे व आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
विजय रामरावजी घुगरे, जाधव गिअर्स कर्मचारी. आम्ही दिनांक 22/12 या जाधव गिअर्स कंपनीमध्ये काम करत होतो. 22 तारखेला अचानकपणे बंदची नोटीस लावून तो कारखाना बंद केला. तेव्हा आम्ही आयुक्तालयामध्ये आलो मालकासोबत, पण मीटिंग झाली, पण त्यामधून काहीही तोडगा निघाला नाही आणि कामगार आयुक्तालयामध्येही आम्हाला न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही येथे धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. आमची मागणी आहे की कामगारांना विलिनीकरण करून घ्यावं, पूर्ववत नोकरीवर घ्यावं किंवा आम्हाला जे गव्हर्मेंटच्या मार्फत जे मिळते ते देण्यात यावं.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.